वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेनेच्या आमदारांचा हॉटेलमधील मुक्काम आता वाढणार आहे. आमदारांना हॉटेलमध्ये आणखी दोन दिवस थांबण्याचे आदेश देण्यात आले. शिवसेनेच्या आमदारांचा हॉटेलमधील मुक्काम वाढणार आहे. आणखी दोन दिवस थांबण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. जय महाराष्ट्रला सूत्रांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री शिंदे आमदारांची भेट घेणार आहेत. शिवसेनेचे आमदार हे एका हॉटेलमध्ये त्यांना थांबवण्यात आलेला आहे. आणखी दोन दिवस त्यांचा मुक्काम वाढवण्यात आला आहे. मुख्यमंत्री eknath shinde त्यांची भेट घेणार आहेत, चर्चा करणार आहेत. या ठिकाणी आमदारांना कालपासून एका हॉटेलमध्ये थांबवण्यात आलेला आहे आणि आता आणखीन दोन दिवस त्यांना एका हॉटेलमध्ये थांबवण्यात येणार आहे. त्यांचा मुक्काम आता वाढवण्यात आलाय. मुख्यमंत्री eknath shinde त्यांची भेट घेणार असल्याची माहिती सध्या समोर येते. जय महाराष्ट्रला सूत्रांकडून ही माहिती मिळते. मुख्यमंत्री शिंदे या आमदारांची भेट घेणार आहे, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे.